आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सुंदर असं आयोजन नियोजन केलं समस्त ग्रामस्थ कातर खटाव आपले देखील आभार मानून या ठिकाणी आपण जो निकाल दिले निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानामध्ये सुंदर अशा आठ गाड्या फायनल ला पात्र झाल्या आणि त्या आठ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली त्या मैदानातील आठव्या नंबरचे मानकरी तास क्रमांक चार मधून आलेली गाडी श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर आठ हजार दोनशे बावीस सरकार भोईर विशाल सेठ भोईर शिवाग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा आठवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक शेठ तेंडुलकर ब्याऐंशी बावीस सरकार सागरसेठ भोईर विशालसेठ भोईर शिवाग्रुप देवीचा पाडा डोंबिवली अमर फाळके सातारोडकरांचा शिवा पळाला आणि त्याच जोडीला गोपाळ बाबा मात्रे कल्याण चिंचपडा यांचा लक्ष पळाला लक्ष्याने शिवा विठ्ठल केसरी भव्य देवा मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील कुमार विराज प्रवीण सेठ पाटील भोनोली मुंबई या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय किशोर अनंता पाटील कुमार विराज प्रवीण सेठ पाटील भोनोली मुंबई चैतन्य जिम युवराज विरकर गंगोतीकरांचा पोलीस पळाला आणि त्या जोडीला राजेंद्र गाडी भोपर्डी भरतसे चव्हाण कुमटे धारनाथ नगर यांचा लाडू पळाला लाडू आणि पोलीस आजच्या विठ्ठल केसरी भव्य देह मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांक संपादित केला कातर खडावकरांचं भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं विठ्ठल केसरी मैदानाने या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला दा। दहाच क्रमांक सहा वरून नवली गाडी श्री यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ मानेरे सरपंच मोहन दना चव्हाण वाटेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ मानेरे सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच जोडीला शौर्य शरद सेट माने देवीखिंडी दिनकर शेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावरिया बावरे आणि बादल आजच्या विठ्ठल केसरी भव्य देवा मैदानातील सहाव्या क्रमांक सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांक पटकवला तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव जिग्री ग्रुप अमरावती या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ पळाला आणि त्याच जोड्याला जिगरी ग्रुप अमरावती सागर पवार वडोली निळेश्वर भैरव फॅन्स क्लब सुरलीकरांचा महाराज पळाला महाराज आणि त्रिशूळ आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सात वरून गाडी बडे प्रसन्न प्रसन्न सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला बडे बाबा सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड यांच्या नावावरती नशीब वाजवलं सुंदर अशी गाडी पळाली मोहन वाकुरे जिगतान संभाजीनगर सक्षम तानाजी लावण पुसेगाव खतगुन पांढरंग माने कानरवाडीकरांचा बबल्या पळाला आणि त्या जोडीला अडबलनाथ प्रसन्न ग्रुप दांगवडी दांगवली सरजा पळाला सरजा आणि विठल केसरी भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांक चार नंबर चे मानकरी विठ्ठल केसरी सण दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं कातर खटावकरांचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नवा पठान शाकीर पठान बाजी शार्दूल ग्रुप कळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडरे वाघोली कळंबी नवापडान पठान शाकीर बाजी शार्दूर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा असा आज पडाला शंभा नि चिमण्या शंभा निचिमण्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मंदिरातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली विठ्ठल केसरी कातर खडावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढ झाली त्यासाठी पंचानी व्हिडिओ शूटिंग धोनी कॅमेरे ड्रोन ची मदत घेतली आणि निकाल दिला भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप करुंडे आटील डावर तामखड आणि अमर जाधव सोनगावकरांचा चिक्या पळाला आणि त्या कुमारी पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि चिक्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य दिवस मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी विठ्ठल केसरी सण दोन हजार पंचवीस समस्त ग्रामस्थ कादर खडाव यांच्या वतीनं आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम इंद केसरी म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि वेगाचा शेवट आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला परफॉर्मन्स इज अ टेम्पररी बट क्लास इज अ परमनंट क्लास न पाहणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाहला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा जा मानकरी झाला आई तुळजा प्रसन्न प्रसंग स्वर्गीय रणजित सर निंबाळकर जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम आला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी पलटण यांचा वेगाचा शेवट सरजा पळाला आणि त्या जोडीला नाथ साहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुजगगाव संतोष सेठ साळुंके सुजगाव स्वामी साई ससिन शेठ गरत वरचे होता दशम मेंद केसरी बकासूर पळाला बकासूर आणि सरजा आचा कातर गटावकरांच्या भव्य दिव्य विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक विठ्ठल केसरी रोक रक्कम एक लाख रुपये चे मानकरी